लातूरचे माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे काँग्रेसला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यांची पहिली प्रतिक्रिया ते म्हणतात,
त्या संदर्भामध्ये किंवा लातूरच्या जनभावनेचा सन्मान ठेवण्यामध्ये, लातूरकरांची कामं करण्यामध्ये मी आजवर कधीही कमी पडलो नाही. लातूरसाठी जे जे करता येईल ते करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न हा मागच्या काळामध्ये राहिलेला आहे. आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि त्यांचा जो कामाचा धडाका आहे, त्यांचा जो विविध योजना, विविध इन्फ्रास्ट्रक्चरची कामं किंवा इतरही राज्यभर आपण त्यांचा आवाका बघतोय, या सगळ्या गोष्टींना प्रेरित होऊन लातूरसाठी काहीतरी चांगलं, आणखीन जास्त, यापेक्षा जास्त चांगलं करता यावं या एकाच उद्देशानं मी खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करत असताना एक सदस्य म्हणून पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. कुठलीही अट शर्त न ठेवता या पक्षामध्ये मी प्रवेश केला आणि मला खात्री आहे की लातूरकरांच्या साथीनं आणि विशेष करून माझ्या अल्पसंख्याक समाज, मागासवर्गीय, OBC ह्या 18 पगड जातींचं हे शहर आहे आणि या सगळ्या जातींना न्याय मिळायचं एक व्यासपीठ निर्माण व्हावं या उद्देशानं मी हे पाऊल उचललेलं आहे. मला खात्री आहे लातूरकर सुद्धा यामध्ये मला साथ देतील आणि चांगलं
लातूरच्या राजकारणाला आता नवी दिशा मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.